पाण्याच्या वॉलच्या चेंबरमध्ये पडून नाका कामगाराचा मृत्यू. डोंबिवली गांधीनगर टाटा पॉवर परिसर येथे पाण्याच्या वॉलच्या उघड्या चेंबरमध्ये पडून 60 वर्षीय नाका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना रविवार 20 तारखेला सायंकाळच्या सुमारास घडली. बाबू धर्मा चव्हाण असे मृत्यू पावलेल्या नाका कामगाराचे नाव आहे. MIDCच्या हलगर्जीपणामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलगा काशीनाथ चव्हाण याने केला आहे.
काय सांगाल, काल अपघात झाला एक,
3:45 वाजता बाबू धर्मू चव्हाण ते महानगरपालिकेचा जो पाणी पुरवठा असतो ते ढक्कन ते लोकांनी हे केलेलं आहे, समजा बसवलेलं नाही त्याच्यावर, असं लपारी हे केलंय, समजा व्यापारी काम, हा व्यापारी काम केलंय ते लोकांनी, आणि त्याच्यामुळे ते पाय सटकून मध्ये पडलाय. त्याच्यामध्ये पोरगा होता तेव्हा नंतर हा मुलगा आहे मी त्याचा, काशीराम बाबू चव्हाण, हा मोठा मुलगा आहे.
सांग ना, मी त्याचा मुलगा आहे, मी मोठा मुलगा आहे.
फार हे काढलं, हे पोरांनी काढलंय फार, सगळे 5-6 जण होते ते लोक.
ते नेमकी इजा
ते लोकांनी नंतर मी गेलो तिथं, वडील पडले करून.
किती वाजता ही घटना झाली?
घटना तेच 3:45 वाजता.
काय हालचाल नाही होत होते,
तेव्हा हलचल मध्ये होतो थोडा, हलचल मध्ये काय एकदम थोडा हेच पुरा एकदम हे होतं, हा थोडासा एकदम हे होतं सगळं.
हालचाल होत
आम्ही हे केलं सगळं, मग ते एकदम थोडा तिथं
आणि गंभीर इजा नेमकी कुठे झाली त्यांना?
टाटावर, टाटा पॉवर जगत नागे समोर, हा डोक्यावर डोक्यावर.
नाही नाही नाही, इजा कुठे झाली? इजा लागलंय कुठे?
पाठीमागे मेटूला लागला. आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काय, ते महानगरपालिका भरून द्यायला पाहिजे आपला. दुसऱ्याला असं घटना व्हायला नाही पाहिजे. आज आमच्या वडीलला झालेला आहे, दुसऱ्याला व्हायला नाही पाहिजे.
हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटनेचे अध्यक्ष महादूसिंग राजपूत म्हणाले
मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा कामगार संघटना अध्यक्ष आहे आणि हा जो आपला बाबू चव्हाण होता हा आपला एक कामगार आहे. याची परिस्थिती हालाकी एकदम नाजूक आहे. या महानगरपालिकेचा भोंगळ कारभारामुळे माझ्या एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे आणि त्या माझ्या कामगाराला न्याय भेटायलाच पाहिजे आणि जो कोणी दोषी आहे महानगरपालिकावाला त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायलाच पाहिजे. आम्ही याच्यानंतर आता शास्त्रीनगर हॉस्पिटलला बॉडी नेणार आहे आणि तिथंच उपोषणाला बसणार आहे मी स्वतः. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी तिथून उठणार नाहीये. त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
की आमच्या संघटनेत ते सदस्य होते. बाबू चव्हाण हे कुटुंबाचा आधारस्तंभ होते. ते बेटबिगारीचे काम करून आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होते. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे आमच्या कामगाराचा मृत्यू झाला आहे. जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.